राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांपैकी एक असलेल्या chhagan bhujbal यांनी पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये त्यांना अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी एबीपी माझा वाहिनीशी दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत अनेक महत्त्वाचे आणि आतापर्यंत गुप्त असलेल्या अनेक गोष्टींचा उलगडा केलाय. एवढंच नाही तर या मुलाखतीत बोलताना भुजबळांनी sharad pawar यांच्या अचानक राजीनाम्याच्या पार्श्वभूमीबद्दल अनेक बाबींचा पर्दाफाश देखील केलाय. नेमकं भुजबळ काय म्हणालेत, कोणकोणत्या गोष्टींचा खुलासा भुजबळांनी केलाय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मे दोन हजार तेवीस मध्ये sharad pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. लोक माझे सांगाती या आत्मचरित्राच्या नव्या आवृत्तीच्या प्रकाशन सोहळ्यात पवारांनी सांगितलं की मी पक्षाच्या अध्यक्षपदावरून पायउतार होतोय, आता नव्या पिढीला संधी द्यायला हवी. त्यावेळी sharad पवारांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की हा निर्णय अंतिम आहे आणि मी तो मागे घेणार नाही. या घोषणेमुळे पक्षातील नेते आणि कार्यकर्ते अचंबित झाले. अनेकांनी या निर्णयाला विरोध दर्शवला, अश्रू ढाळले, निवेदनं दिली आणि राजीनामा मागे घ्यावा म्हणून आग्रह धरला. मात्र या घटनेनंतर केवळ तीन दिवसात sharad पवारांनी राजीनामा मागे देखील घेतला होता. राजकीय वर्तुळात यावर अनेक चर्चांना उधाण आलेलं. ही नाट्यमय घटना खरंच आकस्मिक होती की यामागे काही राजकारण आखलेलं होतं, याबद्दल अनेक तर्कवितर्क त्यावेळी काढले गेले. त्यावेळी sharad पवारांनी राजीनामा दिल्यानंतर राष्ट्रवादीच्या सगळ्याच नेते कार्यकर्त्यांना धक्का बसला होता. एवढंच नाही तर अजित पवारांचा आक्रमक अवतार त्यावेळी सगळ्यांनी पाहिलाय. त्यानंतर तीन दिवसांनी sharad पवारांनी राजीनामा मागे घेतला, पण हा राजीनामा देणं हे काही थेट झालेलं नव्हतं आणि पंधरा दिवस आधीच हा विषय झाला होता अशी माहिती chhagan bhujbal यांनी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये दिली होती. त्यानंतर थेट आत्ताच भुजबळांनी त्याच घटनेबद्दल अनेक खुलासे केलेत. chhagan भुजबळांनी sharad पवारांच्या राजीनाम्याच्या निर्णयामागे असलेलं खरं कारण समोर आणलंय. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की sharad पवारांनी दिलेला राजीनामा हा अचानक झालेला नव्हता, तर तो पूर्णपणे नियोजित होता आणि त्या निर्णयामागं एक राजकीय गणित होतं. chhagan भुजबळांनी स्पष्ट केलं की उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर मी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात सगळ्यात जास्त तीव्र भाषण करत होतो आणि याच वेळी दुसऱ्या बाजूला काही नेत्यांमध्ये भाजपसोबत जाण्याबाबत गुप्त चर्चा सुरू होत्या. भुजबळ म्हणतात, शिंदे गटाने बंड करण्याआधीच राष्ट्रवादीतील काही नेते भाजपसोबत जाण्याचा विचार करत होते, मी त्याचा भाग नव्हतो. पवार साहेबांनी राजीनामा दिल्यानंतर असंही ठरलं होतं की मी राजकारणातून बाहेर पडेन, सुप्रिया सुळेंना अध्यक्ष केलं जाईल आणि बाकीचं नेतृत्व सरकारमध्ये सहभागी होईल आणि अजित पवारांच्या घरात हे सगळं ठरलं होतं, असं chhagan bhujbal म्हणालेत. या विधानामुळे ajit pawar आणि त्यांच्या गटाकडून आधीच भाजपशी वाटाघाटी झाल्या होत्या हे सूचित होतं. त्यामुळे sharad पवारांचा राजीनामा हा केवळ नेतृत्व बदलण्यासाठी नव्हता, तर सत्तांतरासाठीची पहिली पावलं होती असा अंदाज लावला जातोय.
भुजबळांच्या या बोलण्यानं राजकीय वर्तुळात आता अनेक चर्चांनी जोर धरलाय. मे दोन हजार तेवीस मध्ये शरद पवारांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळी पक्षात एकच खळबळ उडाली होती आणि नेते कार्यकर्ते संतप्त झाले होते. आंदोलन झाली आणि अखेर पवारांनी तीन दिवसांनी निर्णय मागे घेतला. मात्र त्यानंतर काही महिन्यातच अजित पवारांचा गट फुटून वेगळा झाला आणि त्यांनी थेट महायुती सरकारमध्ये प्रवेश केला. आणि आता छगन भुजबळांच्या या खुलाशांमुळे हे स्पष्ट होते की या सर्व गोष्टी पूर्वनियोजित होत्या आणि राजकीय नाट्य केवळ एक सादरीकरण होतं. छगन भुजबळांच्या या विधानानं महाराष्ट्रातील राजकीय चर्चांना नवा विषय मिळालाय. शिवाय sharad pawar, ajit pawar, सुप्रिया सुळे आणि इतर वरिष्ठ नेत्यांमध्ये काय बोलणं झालं होतं त्याचे तपशील आता उघडकीस येत आहेत. एवढंच नाही तर अजितदादांच्या पहाटेच्या शपथविधीबद्दल देखील भुजबळांकडून खुलासे होत आहेत. दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील अजित पवार गटाने अचानक एकत्र येत सकाळी आठ वाजता उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी शपथ घेतली होती. ही घटना इतकी धक्कादायक होती की राज्यातील जनतेपासून ते पत्रकारांपर्यंत कोणीही याची पूर्वकल्पना करू शकला नव्हता. पण केवळ तीन दिवसातच ही सरकार स्थिरावू न शकल्याने ते कोसळलं आणि नंतर महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात आलं. भुजबळ यांनी स्पष्ट सांगितलं की दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकानंतर पुन्हा एकदा चर्चेला गती मिळाली होती. मी मात्र त्या चर्चांमध्ये नव्हतो, सगळं माझ्या अपरोक्ष घडलं. ते पुढे म्हणाले की अजित पवार यांना मी वैयक्तिकरित्या बाजूला घेऊन विचारलं होतं, त्यावर त्यांनी उत्तर दिलं, मैं ajit pawar हूँ, आपको जवाब देता हूँ, हम पूरा करेंगे. पण शेवटी काय झालं तेच, अजित पवार सकाळी आठ वाजता गेले आणि शपथ घेतलीच. त्यानंतर भाजपनं शिवसेनेसोबत सरकार बनवायचं नाकारलं आणि राष्ट्रवादीला सोबत घ्यायचं ठरवलं. पण ऐनवेळी सगळं घडलं आणि शेवटी sharad pawar पुन्हा काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंकडे वळले. छगन भुजबळ यांच्या या उघडपणामुळं एक गोष्ट स्पष्ट होती की दोन हजार एकोणीसचा शपथविधी असो किंवा मग शरद पवारांचा राजीनामा असो, एका रात्रीत घडलेली घटना किंवा एका काही क्षणात झालेला हा निर्णय ज्या पद्धतीने जनतेला दाखवला जातो त्याच्या उलटच सगळी रणनीती असते आणि त्यामागे योजनाबद्ध राजकीय हालचाली, अंतर्गत चर्चा आणि विशिष्ट गटांच्या निर्णयांची मालिका असतेच असं म्हणायला हरकत नाही. आणि नेहमीप्रमाणेच महाराष्ट्राच्या राजकारणात जे दिसतं ते खरं नसतंच हे पुन्हा एकदा उघडकीस आलंय. यावर तुम्हाला काय वाटतं? भुजबळांच्या या खुलासांवर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.